पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या पथकाने गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध मोहीम राबवली असता मोबाईल मिसिंग मधील 24 लाख 81 हजार किमतीचे 157 मोबाईल नांदेडच्या सायबर सेलने हस्तगत केल्याची पाहूया सविस्तर. नांदेड जिल्ह्यातील सार्वजनिक ठिकाणाहून व बाजारातून महागडे मोबाईल गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याकरिता पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सायबर सेलचे पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांना आदेशित केले होते. त्यानुसार जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे पथक तयार करून मोबाईल मिसिंगचा शोध घेण्याची मोहीम राबवण्यात आली असता नांदेड येथील पोलीस स्टेशनचे व स्थानिक पुणे शाखेच्या पथकाने जिल्ह्यातील गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध वेगवेगळ्या ठिकाणाहून जाऊन गहाळ झालेल्या 157 मोबाईल, त्यांची किंमत 24,81,500 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून ज्या ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले होते अशांना आज रोजी वाटप देखील करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक सूरज गौरव, डॉक्टर खंडेराय धरणे, डॉक्टर अश्विनी जगताप, पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलचे MB Chavan, Rajendra Shitikar, Deepak Odne, David Pidge, Mohammed Asif, Kishore Jaiswal, Kashinath Kargede, Deepak Shewale, Dnyaneshwar Yennawar, Deepak Rathod, police constable Kanchan Kasbe, Shubhangi Jadhav यांनी ही मोहीम यशस्वी पार पाडली आहे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.